नमस्कार मित्र हो, ही आहे एरंडोल नगरपालिका. या नगरपालिकेवर 6 महिन्यापासून प्रशासक तथा मुख्याधिकारी म्हणून कुणीही नव्हतं. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिकेचा कारभार, तिचा अधिकारी असो नसो, तिथला कारभार म्हणजे नगरपालिकेचा कारभार सध्या वाऱ्यावर अशीच अवस्था आजपर्यंत होती आणि अजूनही तशीच आहे. आता नव्यानं आलेले मुख्याधिकारी हे यापूर्वी दोनदा येऊन गेलेले आहेत. जवळपास 7 वर्ष सीओ साहेबांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. आता तिसऱ्यांदा त्यांना आणण्यासाठी ठेकेदारांना मोर्चे बांधणी केली. ठेकेदाराचा सोयीचा की सहीचा अधिकारी अशी जनमानसामध्ये प्रतिक्रिया आहे, जनमानसामध्ये चर्चा आहे. खरं तर या नगरपालिकेवर, या प्रशासनावर पकड असणाऱ्या अधिकाऱ्याची गरज होती, पण प्रत्येक जण नवे ठेकेदार, या ठेकेदारानं हा सोयीचा अधिकारी एरंडोलकरांवर लादलेला आहे. आता पाहूया एरंडोल शहरातल्या समस्या सुटतात की नाही, तशाच राहतात. प्रचंड समस्या शहरामध्ये आहेत, त्या सोडवण्यासाठी मुख्याधिकारी कसा पुढाकार घेतात, कशा रूपाने ते काम करतात ते आपल्याला बघायचं आहे. आज सोमवार आहे. या ठिकाणी भवानीनगर परिसरातून या ठिकाणी मोर्चा आणण्यात आलेला होता. खरं तर आज अधिकारी असायला हवे होते. शनिवार रविवार सुट्टी असते, सोमवार हा कार्यालयीन कामकाजाचा दिवस असतो, पण मुख्याधिकारी तथा प्रशासक महोदय या ठिकाणी नाही आहेत आणि म्हणूनच मोर्चेकरांना कार्यालयीन अधीक्षक विनोद पाटील यांना अर्ज द्यावा लागला. आज अनेक लोक या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना भेटायला आलेत, इथल्या नागरिक समस्यांची अडचण घेऊन आलेत, पण साहेबच जागेवर नाही आहेत, मुख्याधिकारी जागेवर नाही आहेत. मग लोकांनी प्रश्न उपस्थित केला की खुर्चीला हार घालायचा का, खुर्चीचा आम्ही सत्कार करायचा का, अशीच या ठिकाणी मोर्चेकरांची भावना होती. एक मात्र नक्की, सोयीचा अधिकारी नगरपालिका प्रशासनावर आणि एरंडोलकरांवर लादलेला आहे, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. पुन्हा आपण एक नवा विषय घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.